नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ऋतू संपल्यावर ही पडणाऱ्या या पावसामुळे एक गोष्ट लक्षात आली की गरज संपली की त्या गोष्टीचं ओझं वाटू लागतं. परिस्थितीशी जुळवून घेण्याची मानसिकता असली की आयुष्याचा प्रवास सुरळीत होत जातो. शब्द मोफत असतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असतं की त्यांची किंमत किती मोजावी. जितकं मोठं मन तितकं सोपं जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळतात. वेळेची किंमत वर्तमानपत्राला विचारा. जो सकाळी 5 रुपयाला असतो तोच रात्री रद्दीत 5 रुपये किलोने असतो. म्हणून जीवनात वेळेला महत्त्व द्या. आपण सगळेच प्रवासी आहोत. आपला अंतिम मुक्काम कधीच ठरलेला आहे. म्हणून हे आपलं जीवन ही एक सहल समजून तिचा आनंद घ्या. व्यक्ती समाजात जितक्या उंचीवर पोचते ती फक्त त्या व्यक्तीत असलेल्या कर्तृत्वामुळेच नव्हे, तर त्या व्यक्तीसोबत असलेल्या लोकांचा सुद्धा त्यात महत्त्वाचा वाटा असतो. आपण मोठे म्हणण्यापेक्षा आपल्याला मोठी करणारी आपली माणसं मोठी असतात. समाधान म्हणजे एक प्रकारचं वैभव असून ते अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही. प्रयत्न करा की कोणी आपल्यावर रुसू नये. जिवलगाची सोबत कधी सुटू नये. नातं मैत्रीचं असो की प्रेमाचं असो, ते निभवा आणि त्याचे बंध आयुष्यभर तुटू नये यासाठीही काळजी घ्या, जेणेकरून आयुष्यामध्ये तुम्हाला तुमच्या समस्या सोडवण्यासाठी खूप कमी वेळही लागेल. स्वामी विवेकानंद म्हणायचे, ज्याच्या जीवनात संघर्ष आहे, दररोज काही अडचणी आहेत, दररोज कोणी निंदक आहे, दररोज कोणाचा तरी विरोध आहे, त्यानं समजावं की आपला रस्ता योग्य आहे. एकटे चालूनच मोठे व्हा, कारण सोबतचे कधी धोका देतील भरोसा नाही. मानसिक शांती असेल तरच सर्व काही गोड वाटतं, नाहीतर धनाच्या राशीवर लोळूनसुद्धा ती टोचायला लागते. शरीर सुंदर असो किंवा नसो, पण शब्द सुंदर असले पाहिजे, कारण लोक चेहरा विसरतात, शब्दांना विसरत नाहीत. तेव्हा शब्द जपून वापरा, कारण तोंडातून गेलेला शब्द पुन्हा माघारी घेता येत नाही. सृष्टी कितीही बदलली तरी माणूस पूर्णतः सुखी होत नाही, पण दृष्टी बदलली तर नक्की सुखी होतो. नियम सोपा असतो, तो अंमलात आणणं कठीण असतं. सुसंस्कृत माणसाची संगत आणि यशस्वी लोकांचं मार्गदर्शन आपल्या जीवनात नक्कीच चांगलं बदल घडवून आणू शकतं. तेव्हा मार्गदर्शक आपल्या जीवनामध्ये नक्की असावा.
आपल्याच माणसांनी दिलेल्या मनातल्या जखमा ह्या कोणत्याही एक्सरे अथवा सोनोग्राफीमध्ये दिसत नाहीत. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. तो कुणालाही चुकलेला नाही. काही कर्म अशी करावी की त्याचा साक्षीदार फक्त भगवंतच असावा, जेणेकरून तुम्ही केलेलं कर्म फक्त तो भगवंतच पाहतोय. तेव्हा कुणीतरी आपल्याला बघतंय म्हणून चांगलं कर्म करणं यामध्ये तथ्य नाही. तर तुम्ही नेहमी चांगलं कर्म करत राहा, देव तुम्हाला त्याचं फळ नक्कीच चांगलं देत राहतो. जेव्हा मन कमकुवत असतं तेव्हा परिस्थिती धोका निर्माण करते. जेव्हा मन संतुलित असतं तेव्हा परिस्थिती आव्हान निर्माण करते आणि जेव्हा मन मजबूत असतं तेव्हा परिस्थिती संधी निर्माण करते. म्हणूनच मन आनंदी आणि खंबीर असेल तर परिस्थितीवर निश्चित विजय मिळवता येतो. शाळा सगळं काही शिकवते, लघुकोन, काटकोन, त्रिकोण, चौकोन, पण आपलं कोण हे मात्र परिस्थितीच शिकवते. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारायला भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजेच आयुष्य आहे. सुंदरता तर जन्मताच असते, खर्च तर दिखाव्यासाठीच करावा लागतो. तेव्हा आयुष्यामध्ये काहीही करत असताना दिखाव्याला महत्त्व न देता जे आवश्यक आहे त्याच गोष्टी करा. जीवनात अर्ध दुःख चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यानं येतं आणि बाकी अर्ध दुःख खऱ्या लोकांवर संशय घेतल्यानं येतं. म्हणून तर मैत्री व नाती ही एक कांद्यासारखी आहे, ज्याला भरपूर थर आहेत, जे तुमच्या आयुष्यात स्वादिष्ट चव आणतील. पण जर तुम्ही त्यांना मध्येच कापण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्या डोळ्यात मात्र नक्कीच पाणी आणतील. तेव्हा कोणत्याही गोष्टीला मध्येच सोडू नका. वाईट लोकांचा अनुभव आल्याशिवाय आपल्यातील चांगल्या लोकांची ओळख कळत नाही. पेरणी कधी, कुठे आणि कशाची करायची हे पेरणाऱ्याला समजलं की पेरणी वाया जात नाही. मग ती पेरणी धान्याची असो, शब्दाची असो अथवा संस्कारांची असो. तेव्हा योग्य वेळी योग्य शब्द, योग्य वर्तन तुम्ही जर केलं तर बऱ्याचशा समस्या तुमच्या तिथंच सोडून जातात. वाईट लोकांचा अनुभव आल्याशिवाय आपल्यातील चांगल्या लोकांची ओळख कळत नाही. पेरणी कधी, कुठे आणि कशाची करायची हे पेरणाऱ्याला समजलं की पेरणी वाया जात नाही. मग ती पेरणी धान्याची असो, शब्दाची असो अथवा संस्कारांची असो. सुखाचा आणि दुःखाचा कोणताच क्षण चिरंजीव नसतो.
फक्त आठवणीच्या काळातच त्याला चिरंजीवत्व प्राप्त होत असतं. तेव्हा जीवनामध्ये आलेल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. सुख आणि वय या दोघांचं कधीच पटत नाही. खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन आलो तर वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. लवकर जाग येणं हे कधीही फायद्याचंच असतं. मग ती झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो मात्र वेळ साधतो. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणूनच वर्तमानाचा आनंद घेणं हेच जीवनाचं खरं सुख आहे. माणसानं राजहंसासारखं असावं. आपल्याला जे पटेल तेच घ्यावं, नाही ते सोडून द्यावं. चांगल्या व्यक्तीची परीक्षा कधीच घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला कधीच दाखवणार नाहीत. मात्र ते तुमच्या आनंदासाठी तुमच्या आयुष्यातून शांतपणे निघून जातील. अंधार घालवायला वेळ घालवण्यापेक्षा तोच वेळ दिवा लावायला घालवायला हवा. तसेच दुसऱ्याचा कमीपणा दाखवण्यासाठी वेळ घालवण्यापेक्षा तोच वेळ स्वतःला मोठं बनवण्यासाठी घालवायला हवा. आणि हे ज्याला कळेल तो व्यक्ती मात्र आयुष्यामध्ये पुढे नक्कीच गेलेला असणार. घरात असो किंवा प्रवासात आम्ही अगदीच माफक सामान घेऊ इच्छितो. वाढीव पसाऱ्याचा त्रास आम्हालाच सहन करावा लागतो. अगदी हेच सूत्र आयुष्यात हवं, म्हणजे जगणं सुखकर होईल. साधं सोपं, मनाच्या कप्प्यात बोचणारे शल्य, उणीव, खंत हेच तुमच्या आयुष्यातील बंध आहेत. तर कर्तव्य, समाधान, कृतज्ञता, आनंद हीच तुमची मुक्ती आहे. जगाचा मालक सोबत असताना सीतामातेला मुठभर सोनं असलेला हरणाचा मोह झाला आणि रावणाची अख्खी लंका सोन्याची असताना मात्र अशोकवनात प्रभू रामाची किंमत सोन्यापेक्षा मोठी आहे हे तिला कळलं. त्यामुळे आपल्याजवळ जे आहे त्याची किंमत करायला शिका. ते सोन्यापेक्षा कमी नाही, त्यात आनंद घ्या. जे नाही त्याचा मोह केला की दुःख पदरी येणारच, हे मात्र विसरू नका. तेव्हा आहे या गोष्टीत समाधान मानून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. यश ही तुमची सावली आहे, तिला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा मार्ग चालत राहा, ती आपोआप तुमच्या मागे येईल. लक्षात ठेवा, सावली तुमच्या मागे येते जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. तेव्हा कर्म करत राहा, देव तुमचं चांगलं करत नक्कीच राहतो. जसं म्हणतात की ज्ञानानंतर अहंकार जन्म घेत असेल तर ते ज्ञान विष आहे, परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ते ज्ञान अमृत आहे.
जगातील कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाही. परमेश्वरानं सोनं निर्माण केलं, चाफ्याचं फूलसुद्धा त्यानंच निर्माण केलं.
मग त्याला सोन्याला चाफ्याचा वास नसता का देता आला? जसं की अपूर्णतेतही काही मजा आहे हे मात्र नक्की. क्षितिजापाशी झुकते ते आकाश असतं, आसवांनी जोडलं जातं ते प्रेम असतं, क्षणोक्षणी रंग बदलते ते जीवन असतं आणि सुखदुःखांची देवाणघेवाण जिथं असते तेच मनापासून जुळलेलं नातं असतं. तेव्हा मनाने माणसांशी जोडत राहा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.